शेतकरी चर्चासत्र ऑनलाईन नोंदणीसाठी आपल्या गुगलवर जाऊन wgfm.in असे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हास तेथे आपल्या मीटिंगचे पेज दिसेल. आता येथे तुम्ही नोंदणी करा या बटनावर क्लिक करा. तुम्ही तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर आपले जवळील सोयीस्कर असे मीटिंगचे स्थळ निवडा. स्थळ निवडल्यानंतर बुक नाव या बटनाला क्लिक करा. येथे तुम्ही तुमची संपूर्ण माहिती नोंदवा, जसे की नाव, फोन नंबर, जिल्हा, तालुका आणि गाव. माहिती पूर्ण नोंदवल्यानंतर प्रोसीड टू पे या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला येथे UPI म्हणजेच गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा कार्ड, नेट बँकिंग, वॉलेट असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला सोयीस्कर असे ऑप्शन निवडा, जसे की मी फोनपे निवडून मी माझे पेमेंट सुरक्षितरित्या केले आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला त्वरित तिकीट डाउनलोड हे ऑप्शन दिसेल. तिकीट डाउनलोड या बटनाला क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी तिकीट डाउनलोड करू शकता आणि ते तिकीट तुम्ही मीटिंगच्या स्थळी दाखवून तुमचे प्रवेश निश्चित करू शकता. धन्यवाद.